Rahaupdatenews.
Chalisgaon नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस, शहर पोलिसांची रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर करडी नजर. कायदा व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी पोलिसांचा गस्ती आणि तपासणी. आगामी चाळीसगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहर पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारांवरील कारवाईला गती दिली आहे. शहर पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेर यांच्या आदेशानुसार शहर पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रातील पन्नास पेक्षा अधिक रेकॉर्डवरील गुन्हेगारांना पोलीस स्टेशनवर बोलावून त्यांची सविस्तर माहिती तपासण्यात आली. निवडणुकीच्या काळात शांतता भंग करू नये यासाठी व्यक्तिशः बंध बंधपत्र घेण्यात आले असून त्यांना योग्य ती समजही देण्यात आली आहे. काही संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई देखील करण्यात आल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितले. याशिवाय शहरात शस्त्र परवानाधारकांना देखील पोलीस स्टेशनवर हजर राहण्यास सांगून परवाना कायदे आणि नियमांची माहिती देण्यात आली आहे. निवडणुकीदरम्यान शस्त्रांचा गैरवापर होऊ नये यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्यात आली. सदरची कारवाई जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षिका चाळीसगाव विभाग कविता नेरकर व उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली आहे. या कारवाईमुळे रेकॉर्डवरील गुन्हेगारांमध्ये दहशत निर्माण झाली असून काहींनी शहर सोडण्याचा मार्ग अवलंबल्याचं समजतंय. निवडणूक काळात गुन्हेगारांवर एक ते दोन महिन्यांची हद्दपारी करण्याचीही तयारी पोलिसांनी दाखवली आहे. दरम्यान निवडणूक पार्श्वभूमीवर शहरातील सुरक्षेला बळकटी देण्यासाठी दिवस रात्र गस्त वाढवण्यात आली आहे. शहरात येणाऱ्या सर्व प्रमुख मार्गांवर तपासणी नाके उभारण्याची तयारी असून छत्रपती संभाजीनगर, नागद, नांदगाव, मालेगाव, धुळे आणि जळगावकडून चाळीसगावमध्ये येणाऱ्या वाहनांची तपासणीही केली जाणार आहे. सध्या काही नाके अद्याप सुरू असले तरी काही नाके अद्याप सुरू नसले तरी भडगाव मार्गावर तपासणी नाके सुरू असल्याचं दिसून आलंय. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.